नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गार्लिक ब्रेडची रेसिपी बघणार आहोत, तेही प्रेशर कुकरमध्ये. सेम टू सेम मार्केटमधल्यासारखी garlic bread घरी बनवून तयार होते. तर चला पटकन बघूया त्याची रेसिपी. जर तुम्ही माझा मागचा पिझ्झाचा व्हिडिओ बघितला असेल तर डो लावायची पद्धत जी आहे ती सेम आहे. ज्यांनी कोणी पिझ्झाचा व्हिडिओ बघितला असेल तर समोरचा 2 मिनिटाचा व्हिडिओ तुम्ही स्किप करू शकता. तर इथे मी थोडंसं हलकंसं कोमट पाणी घेतले, त्यात 1 चमचा साखर घातली आहे आणि 1 चमचा ॲक्टिव ड्राय ईस्ट घातली आहे. तर हिला ॲक्टिव्ह होण्यासाठी 10 मिनिटे आपल्याला साईडला ठेवायचे. जर ईस्ट ॲक्टिव्ह नाही झाली तर रेसिपीमध्ये पुढे जाऊ नका. आणि ईस्ट ॲक्टिव्ह झाल्यानंतर इथे मी 1 कप मैदा घेतला, यापासून 2 मीडियम साईजचे garlic bread बनतात. मैदा टाकल्यानंतर त्यामध्ये लागलीच मीठ टाकायचं आणि त्यानंतर जे ईस्टचं मिक्सचर आहे आपण बनवलेलं ते टाकायचं. सुरुवातीला चमच्याने सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हळूहळू करून म्हणजे पाणी ॲड करायचं. तर इथं राहिलेलं मी जे ईस्टचं मिक्सचर होतं ते पण टाकलं आणि ते टाकल्यानंतरही जर तुम्हाला डो म्हणजे जो कणिक आहे ती खूप जास्त टाईट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं कोमट पाणी घेऊ शकता. आपल्याला खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त सैल असं कणिक नाही ठेवायची आहे गार्लिक ब्रेडची, थोडीशी मीडियम कन्सिस्टन्सीचीच ठेवायची आहे. इथे मला थोडीशी ही जी डो आहे थोडा टाईट वाटत होता म्हणून मी नंतर फक्त थोडंसं 1 ते 2 चमचे एवढे कोमट पाणी घेतलं होतं आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स झाल्या की त्यानंतर प्लॅटफॉर्मवरती किंवा कुठल्याही मोठ्या एखाद्या परातीमध्ये स्ट्रेच अँड फोल्ड या मेथडचा वापर करून आपल्याला हे जे डो आहे याला कंटिन्युअसली 10 ते 12 मिनिटे मळून घ्यायचे, असंच आपल्या तळहाताचा वापर करून. हा जो डो आहे सुरुवातीला स्टिकी जरी वाटत असला तरी त्यामध्ये मैदा किंवा तेल नका टाकू, असंच मळत राहा. थोड्या वेळाने तुमच्या लक्षात येईल हा जो डो आहे तो एकजीव होत आहे आणि त्यातला स्टिकीनेस सुद्धा कमी होत आहे. फक्त ही जी स्टेप आहे तिला थोडासा वेळ लागतो, बाकी सगळ्या गोष्टी पटापट होतात. 10 ते 12 मिनिटं मळल्यानंतर डोला आपल्याला व्यवस्थित गोल करून घ्यायचे आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने आतल्या साईडने टकिन करून घ्यायचे आणि ह्या डोला आपल्याला 1 तास रेस्ट द्यायची आहे. तर इथे तुम्ही ज्या भांड्यात हा डो ठेवणार आहेत खालीही तेल लावा आणि डोच्या वरतून सुद्धा थोडंसं तेल टाका. तर इथे मी क्लिंज रॅपने याला सील करून घेतले. तुम्ही हवा तर कुठलंही झाकण ठेवा किंवा एखाद्या कपड्याने झाकून ठेवा. त्या डोला साईडला ठेवल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. तर गार्लिक बटर बनवून घेऊयात. तर इथे ज्या लसणाच्या पाकळ्या आहेत त्याला अशा पद्धतीने ग्रेट करून घ्या. एक garlic bread बनवण्यासाठी 10 ते 12 एवढा लसणाच्या पाकळ्या घेतल्या तरी पुरेसे होतात आणि त्यामध्ये 2 चमचे एवढं बटर घ्यायचे आणि त्याला मेल्ट करून घ्यायचे. ह्या गार्लिक ब्रेडमध्ये तुम्ही कोथिंबीर टाकू शकता बारीक चिरून किंवा पिझ्झा सीझनिंगही टाकू शकता. मी फक्त गार्लिक आणि बटर एवढंच टाकले. तर इथे बघा जो डो आपण बनवून साईडला ठेवला आहे तो चांगलाच राईज होत आहे आणि गार्लिक बटरही रेडी आहे. तर 1 तासानंतरची ही क्लिप आहे. डो जवळपास त्याच्या साईजने डबल एवढा झाला. आता आपण क्लिंज रॅप काढून घेऊयात आणि जी काही एक्स्ट्रा एअर आहे ती हाताच्या साहाय्याने पंच करूयात.
आणि याचे दोन इक्वल पोर्शनमध्ये आपल्याला डिवाइड करायचे. जर दोन्हीपासून तुम्ही गार्लिक ब्रेडच बनवणार असाल तर दोन पार्ट्समध्ये डिवाइड केल्यानंतर परत याला आपल्याला 15 मिनटं बेंच प्रूफिंगसाठी ठेवायचे. म्हणजे आता आपण थोडंसं उंडासोबत छेडछाड केली आहे तर परत 15 मिनटं त्याला रेस्ट द्यायचा आहे. तर मी एका पोर्शनपासून पिझ्झा बनवला होता, तर दुसरा जो पोर्शन गार्लिक ब्रेडसाठी ठेवला होता त्याला 15 मिनिटे रेस्ट दिलं होतं. आणि 10 ते 15 मिनिटानंतर तुमच्या लक्षात येईल की तो परत साईजने डबल होईल. तर डो साईडला ठेवून 10 मिनिटे झाल्यानंतर मी इथे 5 मिनिटासाठी कुकरला आपल्याला हाय फ्लेमवरती प्रीहीट करून घ्यायचं. तर त्यासाठी गॅस किट आणि जी कुकरची शिट्टी असते ती काढून टाकायची आहे. आणि जी कुठलं स्टँड किंवा वाटी तुम्ही ठेवणार असाल खाली हाईट देण्यासाठी ते आधीच ठेवून घ्या आणि झाकण लावून कुकरला प्रीहीट करून घ्या. आणि ज्या कुठल्या प्लेटमध्ये तुम्ही garlic bread बेकिंगसाठी ठेवणार असाल ती आधीच प्रेशर कुकरमध्ये टाकून बघा, म्हणजे व्यवस्थित साईज आहे की नाही ते तुमच्या लक्षात येईल. तर इथे माझ्याकडून थोडीशी प्लेट छोटी झाली होती, तर गार्लिक ब्रेडचा जो काही भाग बाहेर राहिला होता तो थोडासा जास्त बेक झाला होता. तर या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या. तर 15 मिनिटानंतर बघू शकता हा परत साईजने इन्क्रीज झालाय. आता garlic bread बनवायच्या आधी आपण खाली थोडासा मैदा डस्ट करून घेऊयात आणि हातानेच याला आपल्याला शेप करायचे. खूप जास्त प्रेशर नाही लावायचं, हलक्या हाताने शेप द्यायचा आहे जेणेकरून पूर्ण जी एअर आहे ती निघून जाणार नाही. आणि ज्या कुठल्या प्लेटमध्ये तुम्ही garlic bread ठेवणार असाल त्या प्लेटला सुद्धा बटर पेपर लावून, तर इथे हलक्या हाताने असा शेप देऊन झाल्यानंतर अर्ध जे वर्तुळ आहे म्हणजे सर्कल आहे त्यामध्ये आपल्याला हे गार्लिक बटर लावून घ्यायचे. भरपूर असं व्यवस्थित गार्लिक बटर लावायचे कारण याचाच मेन फ्लेवर असतो. आणि त्यानंतर वरतून OREGANO टाकायचे सगळ्या साईडनी आणि राहिलेला जो वरचा भाग आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित सील करायचा आहे बोटाने प्रेस करून. आणि ज्या प्लेटमध्ये garlic bread तुम्ही बेक करणार आहात तिला पण खाली गार्लिक बटर आणि थोडीशी सीझनिंग टाका, पण त्याआधी बटर पेपर नक्की लावा. इथे मी बटर पेपर लावला नव्हता. आणि त्यानंतर garlic bread प्लेटमध्ये ठेवा आणि याला आपल्याला कट्स लावायचे. साधारणतः 1 सेंटीमीटर एवढं अंतर ठेवून आपल्याला हे कट द्यायचेत. कट पूर्ण डीपपर्यंत नाही द्यायचेत आपल्याला, फक्त थोडेसे द्यायचेत. आणि कट लावल्यानंतरही वरतून परत आपल्याला गार्लिक बटर लावायचे आणि OREGANO टाकायचे आणि मग आपला बेक होण्यासाठी garlic bread रेडी आहे. तर कुकर पण छान प्रीहीट झाले 5 मिनिटे. त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियमवरती करायची आणि साधारणतः 15 ते 20 मिनिटात garlic bread बनवून तयार होतो. आता हा कुकिंग टाईम प्रेशर कुकरवर म्हणा किंवा गार्लिक ब्रेडच्या साईजवर पण थोडासा चेंज होऊ शकतो, कमी किंवा जास्त. तर बेक करायला ठेवल्यानंतर 10 मिनिटे झाल्यावर एकदा तुम्ही कुकरचं झाकण काढून चेक करा. तर इथे तुम्ही बघू शकता माझा थोडासा garlic bread प्लेटच्या बाहेर गेलाय. तर जी जागा म्हणजे साईड बाहेर गेली होती ना तिथे थोडासा जास्त बेक झाला होता. तर तुम्ही बेक करताना तेवढी काळजी घ्या की प्लेटच्या साईजचाच garlic bread बनवा किंवा प्लेट थोडीशी मोठी घ्या. तर कुकरमध्येही खूप छान कलर येतो, जसा ओव्हनमध्ये म्हणजे टेस्ट तर सेमच होते, फक्त कलर डिफरन्स वेगळा येतो, पण कुकरमध्ये सुद्धा इव्हन कलर येतो छान. तर इथे साधारण ते मला 17 ते 18 मिनिटं लागले होते. तर इथे बघा झाकण काढल्यानंतर आपला मस्त असा garlic bread बनून तयार आहे. आतल्या साईडनेही खूप छान बेक झाला होता. इथे तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवले. नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.